मित्रांनो, सर्व पेन्शनधारकांकरिता अत्यंत मोठी खुशखबरी आहे, कारण आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो हप्ता सर्व पेन्शनधारकांच्या खात्यामध्ये लवकरच टाकण्यात येणार आहे. याची आता तारीखसुद्धा निश्चित झाली आहे मित्रांनो. याचा आता GR सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर GR काय आहे मित्रांनो, ते आपण आता पाहणार आहोत. शासन निर्णय आहे मित्रांनो, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT प्रणालीद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना व तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर 2025चे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देत आहे. लवकर हे जे पेन्शनधारक व्यक्ती आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये DBT प्रणालीद्वारे हे पैसे लवकर त्यांच्या बँक खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे मित्रांनो. नोव्हेंबर महिन्याचा जो दुसरा आठवडा आहे मित्रांनो, त्या दुसऱ्या आठवड्यामध्ये हे जे पैसे आहे ते लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये टाकण्यात येतील. अशा प्रकारचा हा जो GR आहे म्हणजे मित्रांनो, हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे.